Hello friends, Royal Chef Sujata ह्या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत.
जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
आज आपण मुलांच्या डब्यासाठी त्यांच्या आवडतीची डाळ कोबीची भाजी बनवणार आहोत. खूप छान रेसिपी आहे, अगदी मुलं अगदी आवडीने खातील आणि बनवायला पण अगदी सोपी आहे, झटपट होणारी आहे. त्याच्यासाठी मी हा कोबी आहे हा मी स्वच्छ धुवून मग हा असा उभा पातळ असा बारीक चिरून घेतलेला आहे. एक टेबलस्पून चना डाळ आहे, ही मी दोन तास पाण्यामध्ये भिजत घातलेली आहे. चना डाळ ह्या भाजीमध्ये खूप छान लागते अगदी. पॅनमध्ये एक टेबलस्पून तेल गरम करायला ठेवले. तेल गरम झालेलं आहे, थोडीशी आपण मोहरी घालूया. मोहरी तडतडली की आपण जिरे घालूया. त्याच्यानंतर थोडंसं हिंग घालूया. थोडीशी आपण कढीपत्त्याची पानं घालूया. आणि ह्या उभ्या मी अशा मिरच्या आहेत ह्या चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे पटकन ह्या अशा काढता येतात. मुलांना डब्बा खाताना ह्या त्यांच्या दाताखाली येत नाहीत. थोडंसं जरा गरम करून घेऊया. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये जी डाळ भिजवलेली आहे ती घालायची आहे. मी ही चना डाळ घेतलेली आहे. जर आपल्याला पाहिजे तर आपण मुगाची डाळ सुद्धा वापरू शकतो. मुगाची डाळ सुद्धा खूप छान टेस्टी लागते अगदी, आणि ती आरोग्याच्या दृष्टीने पण खूप हितावह आहे. हे थोडंसं आपण आता गरम करून घेऊया. त्याच्यानंतर आपण कोबी घालायचा आहे. ह्या भाजीमध्ये आपण पाणी अजिबात वापरायचं नाही आहे, ही आपण वाफेवरती शिजवून घ्यायची आहे. थोडीशी आपण हळद घालूया. चवीप्रमाणे थोडंसं मीठ घातलेलं आहे, मिक्स करूया. आणि आता कोबी घालूया. कोबी घातलेला आहे. आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं मिक्स केलेलं आहे. झाकण ठेवूया. झाकणावरती आपण थोडंसं फक्त पाणी घालायचं आहे आणि पाच ते सात मिनिटं मंद विस्तवावरती भाजी शिजवून घ्यायची आहे. मधून मधून आपण एकदा किंवा दोनदा झाकण काढून ती हलवून घ्यायची आहे. आपली आता भाजी झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण थोडासा ओला नारळ घालूया खवलेला, त्याच्याने आपली ह्याची टेस्ट खूप अगदी छान येते. त्याच्यानंतर आपण थोडीशी कोथिंबीर पण घालूया.
आणि थोडीशी आपण चवीप्रमाणे साखर पण घालायची आहे. थोडी आपण साखर घालूया, त्याच्याने भाजीची टेस्ट खूप छान येते आणि मुलं पण अगदी आवडीने खातात अगदी. वाव, काय मस्त झालेली आहे भाजी, आपण बघू शकता. आणि ज्या हिरव्या मिरच्या होत्या त्या लाल झालेल्या होत्या, त्या मी ह्याच्यामध्ये घातल्या, त्याच्यामुळे अजूनच आपली भाजी अगदी आकर्षक दिसते आहे. आता वीज बंद करूया आणि भाजी आपण डब्यामध्ये भरूया किंवा सर्व करण्यासाठी ठेवूया.
आपली डाळ कोबीची भाजी आता सर्व करण्यासाठी रेडी आहे. ही आपण चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर सर्व करू शकतो. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद. वाव, ही बघा आपली डाळ कोबीची भाजी इतकी मस्त झालेली आहे, टेस्टी झालेली आहे. मुलांनाही डब्यामध्ये द्यायला खूप छान आहे. अगदी अगदी आवडीने खातील आणि त्यांची एक चपातीच्या ऐवजी दोन चपात्या खातील. चला तर मग बघूया ही भाजी आपण कशी बनवायची आहे ते.